नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनने राज्यात आज मोठी झेप घेतली असून मान्सून मराठवाडा आणि विदर्भात पोहोचला आहे. तसेच राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांना येलो अलर्ट आहे, मान्सूनने राज्यात कोणकोणते जिल्हे व्यापले आहेत ते पण आपण संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच पुढील तीन ते चार दिवसाचा अंदाज देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्याने मान्सूनने आज मोठी झेप घेतली आहे. तसेच मान्सून राज्यात मोठी वाटचालसुद्धा केलेली आहे. मान्सून मराठवाडा आणि विदर्भात पोहोचला असून महाराष्ट्रात आज नगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली हे जिल्हे व्यापले आहेत. तसेच मान्सूनने दक्षिण भारतात देखील प्रगती केली असून दक्षिण भारतातले संपूर्ण राज्यांमध्ये मान्सून हा मान्सून हा व्यापलेला आहे. तसेच राज्यात अनेक भागात पुढील तीन दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने दे वर्तवलेली आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच इकडे कोल्हापूर आणि सातारच्या घाटमाथ्यावर, विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार मुसळधार पावसाचे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणाम कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच शनिवार आणि रविवार दक्षिण कोकण आणि मराठवाडा आणि पूर्व विदर्भात काही ठिकाणी पाव पावसाची जोरदार शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.